माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी दोन तारखेची अल्टिमेटम दिलं होतं. भाजपासारख्या शिस्तप्रिय आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना तो अधिकार आहे का युतीवर बोलण्याचा? भाग एक. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही युती नैसर्गिक विचारांवर आधारित युती आहे आणि ही युती सन्माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय अटलजी बिहारी वाजपेयी आणि आपले लालकृष्ण अडवाणी अशा या हिंदुत्वाच्या विचारांवर झालेली ही युती आहे, अभेद्य युती आहे. आता बघाल तर सन्माननीय eknath Shinde साहेबांनी, सन्माननीय आपले भारतात भारताचे पंतप्रधान कणखर नेतृत्व मोदीजी आणि आपले कणखर नेतृत्व गृहमंत्री सन्माननीय अमितजी शहा यांच्या बरोबर केलेली ही अभेद्य युती हा वरिष्ठ लेवलचा विषय आहे. या विषयावर बोलण्याची क्षमता ही रवींद्र चव्हाणांची नक्की आहे का? जर असेल तर त्यांनी यावर उत्तर द्यावं, ही अशी आमची शिवसैनिकांची प्राज्वल भावना आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये फूट पाडण्याचं काम सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब का करतायत याचं सुद्धा आमच्याकडे शिवसैनिक, आम्ही मी त्यांच्या मतदारसंघात येत असल्यामुळे सांगू शकतो की स्थानिक आमच्या ते लो डोंबिवलीचे आमदार आहेत. आज तुम्ही बघाल तर मालवण हे त्यांचं मूळ गाव आहे आणि डोंबिवली हा त्यांचा मतदारसंघ आहे. आज दोन्हीकडे ते आग लावायचं काम का करतायत बरं? आज डोंबिवलीत सुद्धा न सांगता वरिष्ठ पातळीवर ठरलं असताना की एकमेकांचे कार्यकर्ते फोडायचे नाही, मग जाणीवपूर्वक शिवसेनेचे जे उमेदवार, की शिवसेना सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही येणाऱ्या निवडणुकीत, मग असे दोन नंबरचे दुसऱ्या फळीतले आमचे उमेदवार पळवायचे, विविध आमिष दाखवायची, पैशांचं आमिष दाखवायचं, एम एन सी देतो तुम्हाला, महापौर देतो, असे असंख्य मग नावं अनेक घेता येतील. दीपेश म्हात्रे आहेत, आमचे वामन म्हात्रे यांचे चिरंजीव अनमोल म्हात्रे आहेत, आमचे महेश पाटील आहेत, त्यांची भगिनी आहे, विचारे आहेत, अशी अनेक नावं आम्ही घेऊ घेऊ शकतो. परंतु संयमी नेतृत्व सन्माननीय eknath Shinde साहेबांनी वरिष्ठ पातळीवरची युती बघून आम्हाला संयम पाळायला सांगितलेला आहे. आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या देखील मागे भाजपचे असंख्य पदाधिकारी आहेत. रवींद्र चव्हाण हे फक्त शिवसेनेची आणि इतर पक्षातली मुलं पळवत नाहीयेत, हे काम सुद्धा पळवत आहेत, हे गेल्या आठवड्यापासून दिसून येते. सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि Maharashtra सरकारच्या माध्यमातून होणारी विविध विकास कामं ही स्वतःच्या नावावर दाखवायची काम गेले दोन आठवड्यापासून, म्हणजे कामाची चोरी करण्याचं काम गेले दोन आठवड्यापासून रवींद्र चव्हाण हे माननीय प्रदेश अध्यक्ष का करतायत? सुशिक्षित सुसंस्कृतांची डोंबिवली नगरी आहे ही. या डोंबिवली नगरीमध्ये संघाचे विचार आहेत, सुशिक्षितांचं इथे वावर आहे. अशा याच्यात गुंडगिरी पसरवून कुठला संदेश देण्याचा ते प्रयत्न करतायत. ही युती अभेद्य आहे जरी असली तरी रवींद्र चव्हाणांनी एवढं लक्षात ठेवावं, शिवसेना हा राखेतून निर्माण झालेला पक्ष आहे. तुम्ही एक नेला तर शंभर शिवसैनिक उभे राहतात आणि त्याचं प्रत्यय दोन दिवसापूर्वी आमच्या विकास म्हात्रे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला पळवून लावलं. गेला होता कुठल्या उद्घाटनाला, त्याच्यातून दिसून आलं आणि असं प्रत्येक ठिकाणी मग तुम्हाला शिवसैनिक पळून लावतील हे लक्षात ठेवावं.
सर्व पाहतात. राजेश गोरे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात आमच्यावर फुल संपूर्णपणे आगपाखड केली. त्यामध्ये त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसल्याचे सांगितलं, पण सुरुवात कोणी केली? सुरुवात केली सर्वप्रथम विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना कोणी घेतलं? तर तुम्ही घेतलं. अंबरनाथमधले सहा चार नगरसेवक आणि ज्या दोन जिल्हा पदाधिकारी कोणी घेतले? तुम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही आम्ही म्हात्रे असतील किंवा महेश पाटील असतील किंवा अनमोल म्हात्रे अनमोल म्हात्रे असतील यांना आम्ही घेतलं. आणि आजही सदा थरवळ, त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि संजय दे विकास देसले यांना घेण्याचं कारण हे आहे की तुम्ही चोवीस तारखेला चोवीस नोव्हेंबरला रोजलिन फर्नांडिस आमची अंबरनाथली पदाधिकारी तुम्ही घेतली, म्हणून आम्ही तुम्हा आम्ही ह्या दोन तुमचे पदाधिकारी घेतले. जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे चार पदाधिकारी चार नगरसेवक घेऊ, हे सांगण्यासाठी आम्ही बैठक लावली.
आपण पत्रकार.
त्या त्या फोनवरती मला चव्हाण साहेबांनी, आमचे प्रदेशाध्यक्ष दादा यांनी सांगितलं की यापुढे जर कोणाचे प्रवेश घ्यायचे असतील तर मला विचारल्याशिवाय घेऊ नको, असे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आणि सांगितलं की युती धर्मा युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, यापुढे कोणाचाही प्रवेश घ्यायचा असेल मला तुम्ही सांगणं सांगणं जरुरी आहे. आता तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कोणाला पाच करोडचे ऑफर आहेत, कोणाला दोन करोडचे, कोण ऑफर देतं? आमच्याकडे ऑफरचं नाही. आमचा खूप मोठा पक्ष आहे. आमच्याकडे आमच्या रवींद्र चव्हाण यांच्या साहेबांच्या कामावर यांच्या विश्वास यांच्यावर विश्वास ठेवून सगळे लोक प्रवेश करत आहेत. तुमची लोक फुटतायत ह्याचा तुम्ही शोधा, तुमचं हे तुम्ही शोधा, तुमच्याकडे लोक का जात आहेत, का पक्ष आमच्या भाजपमध्ये येत आहेत हे तुम्ही शोधावं. तुम्हाला त्याचा अभ्यास करणं, तुम्हाला त्याच्यावरती विचार विनिमय करणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण हे सगळं येत आहेत, हे आमच्याकडचे तुमच्याकडे आमच्याकडे येत आहेत. आमचा तुम्ही एक नगरसेवक घेतला, दोन नगरसेवक घेतले, चार नगरसेवक घेतले, ते डबल आम्ही तुमचे घेणार.
शिवसेना भाजप या प्रवेशानंतर आगामी महापालिका.
युतीच्या संदर्भात पूर्णपणे जे आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी चव्हाण साहेब असतील, देवा देवाभाऊ असतील, यांनी जे आम्हाला निर्देश देतील, जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही वागणार. आणि युती म्हणाल, जो युतीचा विचार जिल्ह्यावर सांगतो, मी जिल्हा अध्यक्ष सांगतो की माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ हा महानगरपालिकेवर फडकला पाहिजे आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे जिंकून आले पाहिजे, ह्या मताचा मी आहे. कारण माझे आमचे कार्यकर्ते दहा वर्ष काम करतायत, त्यामुळे निवडून आले. भाजपाचा झेंडा हा महानगरपालिका फडकावा हाच माझी हीच माझी इच्छा आहे.
त्यांना निषेध का करावा हेच पहिले कळलं नाही. माणसं पहिले आम्ही नाही घेतली, त्यांनी घेतली. आम- आम्ही का धर्मामध्ये निषेध करू का? युती धर्मामध्ये आम्ही करत नाही हे त्यांना मोठं भाग्य समजावं. आता आम्ही ह्याच्यापेक्षा निषेध करू शकतो, आम्ही आंदोलन करू शकतो, कारण आमचा जन्म आंदोलनातून झालेला आहे. आमची जी धरोहर आहे ना, ही आंदोलनातून झालेली आहे. त्यामुळे निषेध करणं, आंदोलन करणं हे आमचं काम आहे. आम्ही तरी पण युती धर्म पाळतोय ना, पहिले त्यांनी घेतले, त्यांनी निषेध आमचा नाही, आम्ही त्यांचा केला पाहिजे होता.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.